Geo Marathi, ते धडक ते धडक.
मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. आटपाडी तालुक्यात भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. या भीषण अपघातात एक जण ठार तर चौघे जण गंभीर जखमी झालेत. आटपाडी तालुक्यातील मेटकरवाडी हद्दीत चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झालाय. रिहान जमीर मुल्ला या सोळा वर्षाच्या मुलाचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय. या अपघातानंतर करगणीसह आटपाडी तालुक्यावर मोठी शोककळा पसरली आहे. आटपाडी तालुक्यातील भिवघाट पंढरपूर रोडवरील मेटकरवाडीजवळ आलिशान कारचा भीषण अपघात होऊन एक जण ठार तर चौघे जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघाताबाबत अधिक माहिती अशी की आटपाडी तालुक्यातील करगणी गावातील रिहान जमीर मुल्ला वय सोळा आणि अन्य चौघे जण कारमधील कुलंट भरण्यासाठी खरसुंडीला गेले होते. कारमध्ये कुलंट भरल्यानंतर हे सर्वजण खरसुंडी येथे जेवण करून नेलकरंजी मार्गे करगणीकडे निघाले होते. शनिवारी रात्री साडेबाराच्या सुमारास त्यांची कार मेटकरवाडीजवळ आली. यावेळी चालकाचे भरधाव कारवरील नियंत्रण सुटल्यामुळे त्यांची कार मेटकरवाडी बसस्थानकाजवळील दुकानगाळ्याच्या भिंतीजवळ धडकली. त्यानंतर ही कार कोलांट्या खात सुमारे दोनशे फूट अंतरावरील बाजूच्या रानातील खोल खड्ड्यात जाऊन कोसळली. या भीषण अपघातात गाडीतील मागील सीटवर बसलेला रिहान जमीर मुल्ला वय सोळा राहणार करगणी याचा जागीच मृत्यू झाला, तर उर्वरित चौघे जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. अपघातातील कारचा अक्षरशः चुराडा झाला असून या अपघाताबद्दल परिसरातून प्रचंड हळहळ व्यक्त होत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.